Audio Jungle.
आज रोजी ड्रायडे असल्याने आणि उद्या लोकसभा धाराशिव मतदान असल्याने उमरगा उपविभागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आमचे पोलीस पथकाने, पोलीस स्टेशनने रेड करून मोठ्या प्रमाणामध्ये अवैध दारू जप्त केलेली आहे, ज्यामध्ये उमरगा पथकाने मुन्शी प्लॉट या ठिकाणी रेड केलेली आहे. तसेच उमरगा पोलीस स्टेशन यांनी डिग्गी रोड येथे कर्नाटक सीमेवरनं येणारी एक होंडा सिटी कार पकडून ज्यामध्ये एकशे पंच्याऐंशी लिटर सिंधी आणि गावठी हातभट्टी दारू पकडलेली आहे. लोहारा पोलीस स्टेशनच्या हद्दीत देखील जवळजवळ त्र्याऐंशी क्वार्टर्स इंग्लिश दारू आणि मुरुम पोलीस स्टेशनच्या हद्दीत दोन ठिकाणी रेड करून आठ ते दहा हजार रुपयाचा असा एकूण एक लाख पंच्याहत्तर हजार सहाशे चाळीस रुपयाची अवैध देशी विदेशी हातभट्टी दारू आणि सिंधी दारू पकडण्यामध्ये पोलिसांना यश आलेलं आहे, अं, ज्यामुळे उद्याचं मतदान शांततेत होईल या दृष्टीने केलेला हा एक प्रयत्न आहे. तसेच माझं नागरिकांना आव्हान आहे की उद्या सर्वांनी कुठल्याही अफवांना बळी न पडता निर्भयपणे शांततेत मतदान करावे. कुणीही आचारसंहितेचा भंग हो होणार नाही अं, अशी काळजी घ्यायची आहे आणि तसं आपलं वर्तन ठेवायचं आहे.